आंबेडकरांचा.
बसून तिथं चांगलं वंदन करा, असं करू नका.
आता खाली बसून करते मी.
मॅडम, तुम्हाला ते फुलं आणलंय गुलाबाचं.
हातात दे ना उठून.
जाऊ द्या, काय आणलं त्या पोरी मला म्हणलं मॅडमला आणलंय. पुन्हा करणे.
ए बुडी, याला दे, तिला मा- माऊला लाव गं.
हा, तेच.
आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षुंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशा समान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो.
जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. साधू साधू साधू. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की पुनर्जन्म आहे का, आत्मा आहे का, या विषयावर आपण या ठिकाणी दृष्टांत टाकलेला आहे. आणि आज आपण या ठिकाणी घेणार आहोत की पुनर्जन्म जो आहे हा परिभाषिक शब्दामुळे होणारा मौलिक भेद कसा स्पष्ट आपण या ठिकाणी केलेला आहे. आज आपण भाग तिसरा आहे त्यामध्ये घेणार आहोत बौद्ध जीवन मार्ग. बौद्ध जीवन मार्ग पाहत असताना आपण या ठिकाणी पाहत आहोत सत, असत आणि पाप. शुभ कार्य करीत राहा, अशुभ कर्मात सहयोगी बनू नका, पाप कर्म करू नका, हा बौद्ध जीवन मार्ग आहे. काय सांगितलं बौद्ध जीवन मार्ग? शुभ कार्य करीत राहा, शुभ कर्म करीत राहा, अशुभ कर्माचा सहभागी होऊ नका, त्याची भागीदारी होऊ नका आणि पाप कर्म करू नका. तर हा काय आहे, तर हा जी बौद्ध जीवन मार्ग आहे. माणसाने एकदा शुभ कर्म केले की परत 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 पुन्हा पुन्हा ते शुभ कर्म करीतच राहिले पाहिजे. शुभ कर्म इतके अविरत करीत राहावे की त्या योगे अंतकरणातील सर्व इच्छाही शुभ कर्माकडे वाटचाल करतील, शुभ कर्माकडे त्याला घेऊन चालतील. शुभ कर्माचा संचय करीत राहणे हे सुखकर आहे. शुभ कार्य मला साधणार नाही असे म्हणू नका. जशा पद्धतीने थेंबा थेंबाने तळ साचतं, थेंबे थेंबा पात्र भरतं आणि थोड्या थोड्यानं या शुभ कर्माने सुद्धा शुभ कर्मामध्ये काय होते, ते थेंबे थेंबे तळ साचत राहतं, त्याच्यामध्ये सुद्धा वहाड होत राहते.
जे केल्यानंतर ज्याची खंत किंवा खेद वाटत नाही, ज्याचे फळ हे आनंदाने आणि समाधानाने स्वीकारण्यात येते, ते कर्म असं समजावं की चांगल्या रीतीने झाले असं समजलं पाहिजे. कारण जे केल्यानं आपल्याला दुःखी होत नाही, आपल्याला खंत वाटत नाही, आपल्याला त्याची विजा होत नाही किंवा वाईट वाटत नाही, आणि ज्याचं फळ जे आहे आपल्याला आनंदानं मिळतं, हे आनंदानं आणि त्यामध्ये त्या कामामध्ये किंवा त्या कर्मामध्ये आपल्याला समाधान वाटतं, या समाधानाने ते स्वीकारण्यात येतं आणि मग त्या ठिकाणी आपण असं समजायचं की ते कर्म चांगल्या रीतीने पार पडलेलं आहे, चांगल्या रीतीने ते झालेलं आहे असं समजायचं आहे. जे कर्म केल्याने पश्चातापाची पाळी येत नाही, जे कर्म केल्याने आपल्याला पश्चाताप वाटत नाही किंवा पश्चातापाची पाळी येत नाही, ज्याचे फळ आनंदाने आणि समाधानाने स्वीकारता येते, ते काम असं समजावं की ते काम चांगलं झालं किंवा चांगले समजावे. जर मनुष्य शुभ कर्म करीत असेल तर त्याने वारंवार वारंवार ते करतच राहावे, त्यात त्याने आनंद मानावा. शुभ कर्माचा संचय कसा असतो, तर शुभ कर्माचा संचय हा आनंददायी असतो, लाभदायी असतो, समाधानकारी असतो. जोपर्यंत शुभ कर्माला परिपक्वता येत नाही तोपर्यंत सज्जन मनुष्यालाही दुर्दैवीने भोगावे लागतात. म्हणजे एखादा एखाद्या कर्माचं फळ जोपर्यंत म्हणतो ना आपण, कोणत्याही कर्माचा असो किंवा कुकर्माचा असो, ते घडा जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत त्याला ते फळ भेटत नाही. मग ते चांगल्या कार्याचं असो अथवा वाईट कार्याचं असो, जोपर्यंत शुभ कर्माला परिपक्वता येत नाही तोपर्यंत सज्जन मनुष्यालाही ते दुर्दिन जे आहे त्यालाही भोगावे लागतात. जरी तो चांगलं काम करत असेल तरी तुला त्याला सुद्धा हे दुर्दिन जे आहेत ते मात्र भोगावे लागतात. परंतु त्याचे शुभ कार्य जर हे परिपक्व झालं, जर ते संचित झालं, परिपक्व झालं तर त्याने त्याला जे आहे चांगले दिवस सुद्धा दिसू लागतात किंवा चांगले दिवस सुद्धा त्याला येऊ लागतात. ते ब ते मला बरोबर साधणार नाही असे माणसाने शुभ कर्मासंबंधी कधीच बोलू नये किंवा शुभ कार्य करत असताना ते माणसाने असं बोलू नये की ते मला जमणार नाही किंवा ते मला साधणार नाही, अशा या शुभ कर्मासंबंधी कधी बोलू नये. कारण थेंब पडून पात्र भरत असते. सुज्ञ मनुष्य जरी थोडे थोडे शुभ कर्म करीत राहिला तरी परिणामी त्याच्यामध्ये चांगुलपणाने तो भरून जाईल. चंदन, धूप, कमळ, मधुमालती याच्या सुगंधापेक्षा शिलाचा सदाचाराचा सुगंध अधिकच कसा असतो, अधिकच दरवळतो किंवा सुगंध सुगंध अधिकच असतो. धूप आणि चंदनाचा सुवास मंद असतो, परंतु शिलाचा सुवास उच्चपदी आणि उच्च पदीचा हा काय होतो, तो दरवळतो.
अशुभ हे शूद्र समजू नका, ते मजबूत घड घडणार नाही असे म्हणू नका, कारण थेंबा थेंबाने भांडे भरते, थोडे अशुभ घडते ते वाढत राहते. ज्याच्या योगाने मागाहून खेद किंवा खंत वाटतो आणि त्याचे फळ स्वीकारताना अश्रू ढाळावे लागतात आणि शोक करावा लागतो, असे काम करणे बरे नाही. म्हणजे कुकर्म जे आहे किंवा वाईट काम करणं हे चांगलं नाही. कारण काय होतं, आज आपण थोडं वाईट कर्म करतो, परंतु करत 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 जे आहे त्याचं सुद्धा काय होतं, संचित होतं आणि त्याचा सुद्धा घडा भरतो आणि ते भरत आल्यानंतर त्याला दुःख भोगावं लागतं, अश्रू ढाळावे लागतात, शोक करावा लागतो आणि असं काम करणं मग बरं नाही. जर मनुष्य दुष्टपणे बोलू लागला किंवा वागू लागला तर ज्याच्या ज्याप्रमाणे गाडी बैलाचं जे चाक आहे त्या बैलाच्या खुरामागे ते गाडीचं चाक सुद्धा चालू लागतं, त्याचप्रमाणे अशा माणसाच्या मागून सुद्धा वेदना आणि दुःख मात्र चालूच राहतं. पापाला अनुसरू नका, या बाबतीत अनवधानी राहू नका, मिथ्या कल्पना उराशी बाळगू नका. दुविचाराचे दमन करून परिपूर्णतेकडे जाण्याची त्वरा करा. जे काही दुविचार आहेत, ज्या चित्तामध्ये काही विचार जर उद्भवले तर त्या विचाराला तुम्हाला दूर करायचं आहे. या दुविचाराचे दमन करून परिपूर्णतेकडे जाण्याची त्वरा करा. जो शुभ कर्मात मान मागासलेला राहतो त्याचे मन पापामध्ये रममाण होते आणि जो शुभ कामामध्ये मागे राहतो मग त्याचं चित्त किंवा त्याचं मन हे पापामध्ये काय होतं, भरकटल्या जातं किंवा रममाण होतं. जे कृत्य केले असताना खेद वा खंत वाटते, ज्याचे फळ स्वीकारताना अश्रू ढाळावी लागतात आणि शोक करावा लागतो, ते काम करणं कसं आहे, इष्ट आहे किंवा गलत आहे. पापकर्म करणाऱ्याला सुद्धा जोपर्यंत त्याची पापे पक्व झाली नाहीत तोपर्यंत सुख दिसत राहते. म्हणजे जोपर्यंत त्याची परिपक्वता होत नाही तोपर्यंत त्याला त्या कामामध्ये आनंद वाटतो किंवा सुख त्याला दिसत राहतं. परंतु ज्यावेळी त्याची पापे परिपक्व होतात त्यावेळी मात्र त्याला दुःखाशिवाय काहीच दिसत नाही. अशुभ मजपर्यंत येऊन भिडणार नाही असे बोलत माणसाने अशुभाला कमी लेखू नये. जसं थेंबा थेंबाने भांडे भरते, अगदी अल्प अल्प दुष्य करता करता त्याची मूर्ख मनुष्य त्या पापामध्ये रममाण होऊन जातो. माणसाने आपले विचार जे आहे अशुभ कर्मापासून परावृत्त केले पाहिजे. परावृत्त करून त्याने शुभ कर्मासंबंधी प्रवृत्ती वाढवण्याची त्वरा करावी.
जर मनुष्य शुभ कर्म आचरणात आळस करू लागला तर त्याचे मन अशुभामध्ये रममाण होतं. म्हणजे चांगल्या कामामध्ये जर त्याला आळस येत असेल तर तो पुन्हा या वाईट कर्माकडे कुणा किंवा वाईट मार्गाला तो रममाण होतो. माणसाने एकदा पाप केले तरी त्याने परत परत ते पाप करू नये आणि पापात आनंद सुद्धा मानू नये, कारण पापाची वाढ ही कशी आहे तर पापाची वाढ ही दुःखकारक होते. कुशल कर्म करीत जा, अकुशल कर्म करू नका. कुशल कर्म करणारे इहलोकी धन्यता पावतात. कामुकतेने दुःख निपसते, कामुकतेने भय निपसते, कामुकतेने मुक्त होतो तो दुःख आणि भय यापासून मुक्त होतो. भूक हा सर्वात वाईट असा रोग आहे. भूक काय आहे तर सर्वात वाईट असा रोग आहे. संसार हे सर्वात मोठे असे दुःख आहे आणि सत्य उमगले की निब्बाण हे सर्वश्रेष्ठ असं सुख त्याला वाटू लागतं. आता भूक हा सर्वात कसा आहे तर भूक हा सर्वात वाईट असा रोग आहे. आता अन्न जर नसेल तर आपली आपल्या शरीरामध्ये चालणारच नाही ना, आपली बुद्धीही चालणार नाही, शरीरही चालणार नाही, कमजोरी वाटेल ना आपल्याला, चालता सुद्धा येणार नाही, पायात पाय अडकेल आणि आपल्यामध्ये ब्लडची कमतरता त्या ठिकाणी आपल्याला जाणवू लागेल. आणि मग ते अन्नच जर नसेल तर आपल्याला पुन्हा जे आहेत दुःख आणि व्याधी जे आजार आपल्याला त्या ठिकाणी जडल्या जातील. आणि म्हणून काय आहे तर भूक हा काय आहे, भूक भूक हा सर्वात मोठा रोग आहे. तथागत भगवंतांनी खडतर तपश्चर्या केलेली आहे, आपण पाहिलं ती तपश्चर्या करून सुद्धा त्यांना काहीही या ठिकाणी प्रतिलाभ झालेला नाही. आणि मग अन्न ज्यावेळेस ग्रहण केलं त्यावेळेस त्यांना ताजं तवानं वाटू लागलं आणि मग त्यांना जे त्यांचं ध्येय होतं, जे उद्दिष्ट होतं ते त्यांनी साध्य केलं. आणि म्हणून अन्नाशिवाय या आपल्या शरीराला पर्याय नाही. आणि म्हणून भूक काय आहे तर भूक हा सर्वात असा वाईट रोग आहे. बघा, भूक लागल्यानंतर भूक लागल्यानंतर माणूस माणसाला काही सुधारतं का? काही सुधारत नाही, त्याला केवळ भूक एवढंच त्या ठिकाणी दिसतं. आणि जर त्याला जेवण नसेल तर पुन्हा त्याला चिडचिडपणा त्या ठिकाणी निर्माण होतो, कारण भूक लागलेली असते आणि पोटामध्ये अन्न नसतं. ज्यावेळेस भूक लागलेली असते त्यावेळेस माणूस काही सुद्धा जे असेल ते त्या ठिकाणी तो खातो, कारण काय होतं तर भूक लागली अस भूक लागलेली असते. एक वेळेस शिळी जरी भाकरी असेल, भाजी जरी नसेल तर लाल मिरचीमध्ये तेल टाकून सुद्धा तो खातो, कारण काय होतं भूक लागलेली असते ना, भूक लागलेली असते. आणि ज्यावेळेस भूक नसते त्यावेळेस चांगली मसाल्याची भाजीची सुद्धा चव लागत नाही, त्याच्यामध्ये मीठच कमी दिसतं किंवा मीठच जास्त दिसतं, काहीतरी कमतरता त्याच्यामध्ये आपल्याला भासू लागते. पण जेव्हा भूक लागते तेव्हा मात्र आपण त्या लाल मिरचीमध्ये तेल टाकून सुद्धा खातो आणि तेव्हा मात्र ते आपल्याला छान लागतं आणि आपल्या पोटाची जी आग म्हणा ती आपण त्या ठिकाणी शांत करतो. आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा हे सांगितलेलं आहे, भूक हा सर्वात वाईट असा रोग आहे. संसार हे सर्वात मोठे दुःख आहे. आता या संसारामध्ये कुणीतरी सुखी आहे का? जे जे आपण या संसार संसारामध्ये आपण वावरत आहोत, वागत आहोत, चालत आहोत, त्या संसारामध्ये कुणीतरी सुखी आहे का? नाही. प्रत्येकाला कशा ना कशा पद्धतीच्या दुःख आणि वेदना ह्या आहेत, आहेत मात्र नक्कीच. आणि म्हणून या संसारामध्ये जे आहे हे सर्वात संसार हे सर्वात मोठं काय आहे? दुःख आहे. हे सत्य ज्याला उमगलं, म्हणजे हे सत्य ज्याला कळलं, तो मात्र हे समजून त्याला येईल की निब्बाण हे सर्वश्रेष्ठ असं सुख त्याला वाटू लागतं. ज्याप्रमाणे वस्त्र एखाद्या मूल्यवान रत्नाचा भंग करते, तसे स्वनिर्मित स्वघोषित पाप पापकर्त्याचा नाश करते. ज्याप्रमाणे वृक्षाला वेढणारी लता वृक्षाला खाली ओढते, त्याचप्रमाणे ज्याच्या अंगी अतिशय दुष्टपणा असतो तो त्याच्या शत्रूलाही आनंद वाटावा अशा अधोगतीला स्वतःलाच नेऊन तो बुडवितो किंवा स्वतःलाच नेऊन तो पोहोचवितो. म्हणजे ज्याप्रमाणे वृक्षाला वेढणारी लता, एक झाड आहे, त्या झाडाला एक पिवळं पिवळं तसं वेढा घालतो झाड, काय म्हणतात त्याला, त्या झाडाला? हा, अमरवेल ते दुसऱ्या झाडाला येऊ देत नाही, कारण ते जे आहे त्याचं सगळं जे आहे ते शोषून घेतं आणि मग त्या झाडाची सुद्धा वाढ होत नाही. तशा पद्धतीनं असा जो काही दुष्ट मनुष्य असतो, ज्याप्रमाणे वृक्षाला वेढणारी ती लता आहे, त्याचप्रमाणे ज्याच्या अंगी अतिशय दुष्टपणा आहे, ज्याच्या अंगी काय आहे, खूप दुष्टपणा आहे, त्याच्या शत्रूलाही आनंद वाटावा अशा या अधोगतीला स्वतःला तो नेऊन पोहोचवतो आणि दृश्य करते आणि स्वतःला मारक ठरणारी अशी कृत्ये माणसाला सहज करता येतात. वाईट कृत्य आणि दुष्ट कृत्य हे माणसाला सहज करता येतात, परंतु जी उपकारक आणि हितकारक कृत्य असतात ती मात्र करायला कठीण आणि अवघड असतात. चांगलं करायला कठीण असतं ना, अवघड असतं, परंतु वाईट करण्यासाठी त्याला काहीच वेळ लागत नाही. बघा, आपल्याला वाईट गोष्टी कुणाला शिकवावं लागत नाहीत, त्या सहज माणूस शिकतो, परंतु ह्या चांगल्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी शिकवाव्या लागतात, है ना. मुलांना सुद्धा तेच आहे की चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना शिकवाव्या लागतात, परंतु वाईट गोष्टी ज्या आहेत त्या ताबडतोब त्यांना शिकवावं लागतं का नाही, त्या लगेच त्या शिकून जातात. आता घरामध्ये सुद्धा वावरताना त्या लेकराला कुणी शिव्या सांगणार नाही, शिकवणार नाही, परंतु लगेच ते शिकून जातं. वाईट गोष्टी ताबडतोब ते शिकल्या जातात, परंतु चांगल्या गोष्टी काय होतात, त्या आत्मसात कराव्या लागतात, त्या शिकाव्या लागतात. आणि म्हणून या ठिकाणी ते सांगितलेलं आहे की दुष्य कृत्य आणि स्वतःला मारक ठरणारी कृत्य माणसाला सहज करता येतात, परंतु जो उपकारक आणि हितकारक जे आहे, इतरांचे हितकारक आहे, आपलंही हित त्याच्यामध्ये आहे, असे हितकृत्य असतात, ती मात्र करायला कशी आहेत, ती मात्र करण्यासाठी कठीण आणि अवघड आहेत. आणि म्हणून सदोदित जी आहे, जी कृत्य करत असताना कशी करायची आहेत, सत्कृत्य करायचे आहेत म्हणजे सत म्हणजे चांगले कृत्य करायचे आहेत, सत्यवान कृत्य करायचे आहेत, असत आणि पाप कर्मापासून दूर राहायचं आहे, शुभ कार्य करीत राहायचं आहे, अशुभ कर्मात सहयोगी बनायचं नाही आणि पाप कर्म करू नका. हे काय आहे तर हे बौद्ध जीवन मार्ग आहे. आज आणि आपण इथेच थांबणार आहोत. उद्या पुन्हा आपण पुढचा भाग घेणार आहोत. साधू साधू साधू. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे अशी ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू. घ्या सरणात.